नमस्कार, मी Rahul Kulkarni. सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्याबद्दल सोलापूर जिल्ह्यात खासच नाराजी दिसते आहे, किंवा असंही म्हणू शकू आपण की त्यांची जी काही रणनीती होती त्याचा पूर्ण पराभव सोलापुरातल्या जनतेने केला. खास करून पश्चिम महाराष्ट्रामध्ये इतकं घवघवीत यश भारतीय जनता पार्टीला मिळत असताना आणि पश्चिम महाराष्ट्रासह संपूर्ण राज्यामध्ये भारतीय जनता पार्टी क्रमांक एकचा पक्ष ठरलेला असताना सुद्धा ज्या प्रपोर्शनेटमध्ये सोलापूर जिल्ह्यात त्यांना यश मिळणं अपेक्षित होतं, जे इतर राज्याच्या भागात झाले, त्याचा बिलकुलच प्रभाव सोलापूर जिल्ह्यात दिसला नाही. जयकुमार गोरे हे वादग्रस्त व्यक्तिमत्व आहेत. त्यांच्याबद्दल अनेक कथित खरे खोटे असे आरोप होत असतात आणि तेही फारसं सार्वजनिक जीवनामध्ये वावरत असताना जी नेमकी काळजी घ्यायला पाहिजे ती घेताना दिसत नाहीत. खास करून त्यांच्याभोवती अनेक दंतकथा खऱ्या खोट्या गुंफल्या जातात. पण असं असूनही भारतीय जनता पार्टीने त्यांना खूप मोठं बळ दिलं आहे, त्यांना मंत्री केलं. ग्रामविकास सारखं अत्यंत महत्त्वाचं खातं त्यांच्याकडे आहे आणि अशा मंत्र्याला जेव्हा त्याच जिल्ह्याचं पालकमंत्रीपद मिळतं तेव्हा त्या जिल्ह्याची नस ओळखून त्यांनी राजकारण करणं अपेक्षित होतं. झालं भलतंच. म्हणजे त्यांनी शेकापबरोबर भारतीय जनता पार्टीच्या युतीचा प्रयोग हा सांगोल्यामध्ये केला आणि हा फक्त भारतीय जनता पार्टीलाच नाही तर बाबासाहेब देशमुख जे शेकापचे तिथले आमदार आहेत त्यांच्यासाठी पण हा इशारा आहे. कारण गणपतराव देशमुख आणि संपूर्ण आयुष्यभर विचारधारा म्हणून भाजपला आणि प्रतिगामी शक्तीला विरोध केला होता असं ते म्हणायचे. खास करून आपल्याला जर आठवत असेल तर विलासराव देशमुख यांचं सरकार पडण्याची वेळ आली होती, कारण तात्विक मतभेद झाले. कारण त्यावेळेला शेकाप सरकारमध्ये सहभागी होता, त्यांचे मंत्री पण होते. पण असं झालं की आता सरकार पडणार पडणार आणि विलासराव देशमुख घरी जाणार असं असताना नंतर एन डी पाटील आणि गणपतराव गणपतराव देशमुखांनी एक असा निर्णय घेतला की आपण असं काही केलं तर पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेचं, तेव्हाच्या शिवसेनेचं सरकार येईल, ते आपल्याला हवं आहे का, असा व्यापक विचार करून त्यांनी मग सरकारला बाहेरून पाठिंबा दिला आणि सरकार शेवटच्या क्षणाला तगलं. अर्थात त्याचा त्यांना फटका बसला, कारण नंतर शेकापचे धुळदाणच होत गेले आणि हळूहळू त्यांचे नंबर्स कमी झाले. त्या अशा तडजोडीतनं बहुतेक बाबासाहेब देशमुखांनी भाजपची साथ आपल्या हातात घेतली, पण तो त्यांचा वैचारिक व्याभिचारपणा आहे जो तिथल्या लोकांना आवडला नाही असं मला तिथे फिरत असताना दिसत होतं. आणि त्यामुळं एकतर शहाजी बापू पाटील यांचा आम्ही कसा पराभव केला अशा डिडिम तिथं पेटवल्या गेल्या, वाजवल्या गेल्या आणि त्याच्यातनं असं झालं की शहाजी बापू विरुद्ध इतर सर्व इन्क्लुडिंग मंत्री असं चित्र तयार झालं. शहाजी बापूच्या उमेदवारांना मोठा एक प्रकारे ह्या सहानुभूतीचा लाभच झाला. जिथं मुख्यमंत्र्यांनी सभा घेतली आणि जिथे पालकमंत्र्यांनी पूर्ण जोर लावला त्या सांगोल्यामध्ये भारतीय जनता पार्टी आणि स्थानिक आघाडी जी काही होती त्यांचा पराभव झाला. तीच परिस्थिती सोलापूरमध्ये. आणि मी दहा मंत्र्यांचा पराभव जरी सांगणार असलो तरी एका मंत्र्याचा व्यवस्थित सांगितलं तर बाकी नऊ ठिकाणी साधारणपणे असंच झालं असावं असं आपल्या लक्षात येईल. पंढरपूरमध्ये भारत भालके यांच्या चिरंजीवांचा दोन वेळाच्या निवडणुकीमध्ये पराभव झाला. त्याच्यानंतर सुद्धा भारत भालके, दिवंगत भारत भालके यांच्या सुनेबद्दल ज्या वेळेला तिथे महिला खुल्या प्रवर्गासाठी जागा घोषित झाली तेव्हाच एक सहानुभूतीची लाट पसरली होती आणि एक नाव त्याच्यातनं आलं होतं. आणि असं म्हणतात की भारत भालकेसारखं त्यांच्या सुनेचा सुद्धा लोकातला जनसंपर्क दांडगा होता, त्यामुळे ती जागा गेली. म्हणजे परिचारक प्लस भाजप असं ती निवडणूक होती. आणि बहुधा आपल्या जुन्या कार्यकर्त्याला तिथे साथ द्यावी म्हणून असेल किंवा ओबीसीचं तिथलं जे राजकारण आहे ते आजवर जरा एस्टॅब्लिश झालेलं राजकारण आहे म्हणून असेल, असा व्यापक विचार जयकुमार गोरे आणि परिचारकांनी केला असावा. आणि त्यांनी खुल्या प्रवर्गामध्ये ओबीसी उमेदवाराला, कोळी समाजाच्या उमेदवाराला संधी दिली. मूळ चांगला आहे आणि असं व्हायला पाहिजे खरं तर राजकारणात, पण तोही त्यांचा कॅन्डिडेट गेला. तेवढ तो अकलूजला जाणं ठीक आहे, मी समजू शकतो, दुधनीमध्ये जाणं शक ठीक आहे ते समजू शकतो, मग सिद्धराम म्हेत्रे <coughs> यांच्या प्रभाव क्षेत्रात. पण मोहोळ कसा जातो? राजन पाटलाबद्दल तुम्ही इतका त्यांच्यावरती प्रेम दाखवलं आणि त्यांना पक्षात घेऊन पूर्ण ताकद द्यायचं ठरवलं, तरी अनगर बिनविरोध त्यांनी वेगळी यंत्रणा वापरून दमनशाहीचा वापर करून त्यांनी अनगर बिनविरोध काढली. पण राजन पाटलांचं प्रभाव क्षेत्र हे अनगरच आहे आणि त्यामुळे नेहमीसारखं तिथे राजन पाटील विरुद्ध इतर अशी ती लढत झाली आणि मोहोळची जागा सुद्धा भारतीय जनता पार्टी त्यांच्या हातातनं गेली. मला कौतुक वाटतं कुर्डवाडीकरांचं, काय कुठल्या नदीचं पाणी पिली ती लोक माहित नाही, पण गेली चाळीस वर्ष शिवसेनेचा तिथे नगराध्यक्ष सलग निवडून येतो आहे, सलग. आणि असा निवडून येतोय की अगदी मुस्लिम समुदायाच्या माणसाला सुद्धा ते धनुष्यबाणावरती विजयी करतात. मानलंच पाहिजे त्यांना. पुन्हा आता पक्ष फुटल्यानंतर सुद्धा उबाठा गटाचे उमेदवार तिथं त्या विजयी झाल्यात, म्हणजे कुर्डवाडी पण गेली. तीच परिस्थिती करमाळ्यामध्ये. म्हणून जवळपास बारा पैकी भारतीय जनता पार्टीला केवळ चार जागेवरती यश मिळाले, चार. मग तिथे शरद पवारांचा पण एक उमेदवार विजय झाला, अकलूजमध्ये होणं साहजिक होतं. अजित पवारांचे पण विजयी झाले, तीन चार ठिकाणी आघाड्या विजयी झाल्या आणि भाजपला बिलकुल अपेक्षित असल्यापेक्षा कितीतरी कमी यश त्यांना मिळालं. आणि हा सचिन कल्याण शेट्टी आणि हे जे पालकमंत्री आहेत त्यांचा हा एका अर्थाने मोठा पराभव आहे जयकुमार गोरे. आणि I hope की ते याच्यातनं काहीतरी शिकतील. पण ते फक्त जयकुमार गोरे यांच्याबद्दल झालं असं नाहीये, दहा मंत्र्यांच्या प्रभाव क्षेत्रामध्ये सत्ताधाऱ्यांचा प्रभाव पराभव झालाय. कोकणामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे आणि आदिती तटकरे यांना श्रीवर्धन नगरपालिकेत पराभव स्वीकारावा लागला. तिथं शिवसेना ठाकरेचे उमेदवार अतुल चौगले आणि हे विजयी झाले, पण त्यांनी लगेचच आपण शिंदे गटात जाणार आहोत असं घोषित केलं. सिंधुदुर्ग जिल्ह्यात पालकमंत्री नितेश राणे यांना मालवण आणि कणकवली नगरपालिकेत दारुण पराभव स्वीकारावा लागला. तिथं त्यांचेच बंधू शिवसेना आमदार निलेश राणे यांनी दणदणीत विजय मिळवला. सोलापूरचं तर मी तुम्हाला सांगितलंच.
पंढरपूर मंगळवेढ्यात स्थानिक आघाडीबरोबर ते झालं. तिकडे मंत्री संजय सावकारे विदर्भामध्ये, त्यांना मोठा धक्का बसला. त्यांच्या पत्नी रजनी सावकारे पराभूत झाल्या. वर्ध्यामध्ये गृहराज्यमंत्री पंकज भोयर यांना आपले मित्र आणि भाजपचे उमेदवार निलेश कट्टे यांना निवडून आणण्यात यश आलं नाही. धरणगावमध्ये जळगावचे पालकमंत्री गुबा गुलाबराव पाटील यांना धक्का बसला. तिथे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेच्या लीलाबाई चौधरी यांनी विजय मिळवलेला आहे. हे कशाचं द्योतक आहे? तर हे सिंपल आहे. सत्ता मिळाली आणि ते जनकल्याणासाठी तुम्ही नाही वापरली. बघा, ह्यातल्या जेवढ्या जेवढ्या लोकांची नावं आपल्याला दिसतात त्यांचा सार्वजनिक वावर कसा आहे? लोकांना आवडतो का? अजिबात आवडत नाही असं दिसतंय. हे काही शहाजीबापू पाटलांसाठी हे काही मोठं सर्टिफिकेट नाही आहे, कारण त्यांचाही वापर जवळपास असाच असतो सार्वजनिक जीवनातला. पण लोकांना आवडत नाही आणि पर्याय चांगले दिसले तर लोक पर्याय निवडतात, हे पुन्हा एकदा दिसून आलं. माझ्या मते ह्या सगळ्या मंत्र्यांना आणि खास करून जयकुमार गोरे यांच्यासाठी तर हा धडाच आहे. लोकात जा, सभ्य राहा, प्रेमाने बोला. जे भारतीय जनता पार्टीचे नेते इन्क्लुडिंग श्री देवेंद्र फडणवीस करतात तसं वागा. तुम्ही रणनीती तुमची राजकारणात काही असू शकते, पण तुम्ही सार्वजनिक जीवताना जीवनात वागत असताना आक्रमकपणा, पोलीस यंत्रणेचा गैरवापर, दमनशाही, दडपशाही हे जे काही करत आहात ते लोकांना आवडत नाही. आणि तुम्ही असंच वागत राहिलात तर कुणीच ताम्रपट आणि ताम्रपट आणि ताडपत्र घेऊन आलेलं नाही, सुवर्णपट घेऊन आलेलं नाही ज्याच्यावरती सत्ता त्यांना कायमच मिळेल. हे पुन्हा एकदा दिसून आलं. हे असं जे नगरपालिका निवडणुकीचं विश्लेषण आहे ते आपण करतच राहणार आहोत. त्यासाठी तुम्ही हे पाहत राहा आणि घरोघरी व्हिडिओ जाऊ द्या.